संबाळाच्या कडकडाटात आई राजा उदो उदोच्या गजरात पहाटे कुलस्वामिनी तुळजाभवानी मातेचं सीमोल्लंघन सोहळा नगरच्या पालखीत बसून मातेचा पार पडला. यावेळी कुंकवाची मुक्त हस्ताने उधळण करण्यात आली. तुळजाभवानी माता कुंकवाने न्हावून निघाली. सीमोल्लंघन सोहळ्यानंतर तुळजाभवानी माता श्रमनिद्रेसाठी नगरच्या पलंगावर विसावली. पाच दिवसांच्या श्रमनिद्रेनंतर अश्विन पौर्णिमे दिनी तुळजाभवानी माता सिंहासनावर विराजमान होईल, अशी माहिती पलंग पालखीचे मुख्य मानकरी सागर भगत यांनी दिली. तुळजाभवानी मातेची मूर्ती सीमोल्लंघन सोहळ्यासाठी अहिल्यानगरमधील बुऱ्हाणनगर येथील पालखीत ठेवण्यात आली. त्यानंतर आई राजा उदो उदोच्या गजरात आणि संबळाच्या कडकडाटात पालखीतून प्रदक्षिणा मार्गावर प्रदक्षिणा मारण्यात आली. यावेळी प्रदक्षिणा मार्गावर पिंपळाच्या पारावर तुळजाभवानी माता काही काळ विसावली. त्यावेळी पारावर देखील देवीला भगत कुटुंबियांच्या वतीनं नैवेद्य दाखवून मानाच्या आरत्या करण्यात आल्या. यावेळी पलंग पालखीचे मुख्य मानकरी आणि बुऱ्हाणनगर देवीचे पुजारी सुदाम जगन्नाथ भगत, ज्ञानेश्वर गोकुळी भगत, शिवराम उत्तम भगत, संतोष मधुकर भगत, देविदास भीमराव भगत, सागर बाळासाहेब भगत, दीपक प्रभाकर भगत, मंगेश शिवाजी भगत, वसंत गणपत भगत, निलेश बद्रीनाथ भगत आदींसह पुजारी, मानकरी, भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तत्पूर्वी मध्यरात्री बारा वाजता अभिषेक पूजेस प्रारंभ करण्यात आला. तर अभिषेक पूजेनंतर तुळजाभवानी मातेला दिंड एकशे आठ साड्यात मूर्ती लपटणे गुंडाळली. त्यानंतर दुपारती होऊन गाभाऱ्यात दोन धार्मिक विधी करण्यात येऊन तुळजाभवानी मातेची मूर्ती सीमोल्लंघन सोहळ्यासाठी नगरच्या पालखीत ठेवण्यात आली. सीमोल्लंघन सोहळ्यानंतर पलंग पालखीचे मुख्य मानकरी म्हणून सागर भगत परिवाराच्या वतीने तुळजाभवानी मंदिर ट्रस्टकडून ट्रस्टचे अध्यक्ष तथा धाराशिवचे जिल्हाधिकारी पुजारा साहेब, विश्वस्त माननीय आमदार राणा जगजितसिंह पाटील, धाराशिवचे पोलीस अधीक्षक यांच्याकडून करण्यात आले. सीमोल्लंघन सोहळ्यानंतर तुळजाभवानी माता नगरच्या नव्या पलंगावर श्रमनिर्दे निद्रेसाठी रिपीट सीमोल्लंघन सोहळ्यानंतर तुळजाभवानी माता नगरच्या नव्या पलंगावर श्रमनिद्रेसाठी सिंह गाभाऱ्यात विसावली. त्यानंतर रात्रभर खुले असणारे मंदिर बंद करण्यात आले. पुन्हा लगेच सकाळी साडेसात वाजता चरणतीर्थ पूजेनंतर मंदिर उघडण्यात आले. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी संजय सावंत, नगर.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.